वैजापूर नगरपालिका नगर परिषद निवडणूक संग्राम. आज वैजापूरमध्ये भाजप पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट Maharastra प्रदेश अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील घोडके यांचा आज डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या कार्यालयामध्ये भाजपमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. जाहीर प्रवेशाच्या वेळी साहेबरावांना अवताडे, ज्ञानेश्वर पाटील जगताप, कल्याण पाटील दांगुडे, असंख्य भाजप मावळे या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होऊन जे नव्याने भाजपमध्ये प्रवेश घेतला त्यांना भरपूर अशा शुभेच्छा देऊन व त्यांनी पुढील गोष्टी आम्ही इथून पुढं भाजपसोबत आहोत आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांनाच नगराध्यक्ष पदावर बसवल्याशिवाय आता मागे हटणार नाही, असाही संदेश ज्ञानेश्वर घोडके यांनी भाजपमध्ये प्रवेश करते वेळेस दिला. ही जी बुलंद तोफ न डगमगणारी, ना कोणाला बेहणारी अशी बुलंद तोफ आज डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या सोबत गेली आहे. त्यामुळे विरोधकांना पाचर उभे राहिले आहे. NK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर भाऊ घोडके यांचा या नगरचे नगराध्यक्ष तथा भावी अध्यक्ष सन्माननीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झाला. त्यांच्यासोबत असलेले आमच्या खंडाळा गावचे माजी सरपंच तथा अरुण पवार, अनेक मंडळी आज त्यांच्या प्रवेशाला हजर आहेत. निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना असे कुठे नौका वाटणार नाही, असं प्रेम भारतीय जनता पार्टीकडून दिलं जाईल. त्यांनी त्या बाबतीत कुठलीही काळजी करू नये. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम मोठ्या प्रमाणात त्यांनी करावं. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा मोठा या पक्षासाठी निवडणुकीसाठी आम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून बाळगतो.
नेतृत्व आदरणीय दिनेश परदेशी, तसेच उत्तर मंडळाध्यक्ष सुरेश भाऊ, ज्येष्ठ नेते अवताडे अण्णा असतील, ज्ञानेश्वर अण्णा असतील, चेअरमन पवार साहेब असतील, अरुण राणा असतील, पंकज साहेब असतील, आमचे कल्याण भाऊ असतील, नंदू भाऊ जाधव असतील, उपस्थित सर्व त्या ठिकाणी गणेश पवार असतील, आव्हाळे सर असतील, सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चर्चा ते ठरलं आहे आमचं की येत्या 2-4 दिवसामध्ये या महाराष्ट्राचे CM आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दौरा असणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी मी असं जाहीर करतो की प्रवेश करायचं आमचं या ठिकाणी ठरलं आहे. खरं म्हणजे या वैजापूर तालुक्यामध्ये विधानसभा 2024च्या वेळी जे समीकरण झालं आहे त्या काही चुका झाल्या, खऱ्या अर्थानं त्या दुरुस्त करण्याची वेळ आता या ठिकाणी होती, म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये.
मी खरंच पक्षातर्फे त्यांचा आभार मानतो व त्यांची जे त्यांच्या कार्यकर्ता ते पहिल्यापासून धडाडीचे कार्यकर्ते राहिलेले, समाजाकरता लढणारे कार्यकर्ते राहिलेले. 100% भारतीय जनता पार्टीचा त्यांच्या प्रवेशामुळे फायदा होईल. मी परत एकदा त्यांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.